हॅलो नमस्कार. जे अक्षय शिंदेचे वकील साहेब कटार नवरे हे सांगतात की जे अक्षय शिंदेने जे गुन्हे केलेत त्याचे आतापर्यंत कबुलीच नाही. कबुली नाही म्हणजे त्यांना आतापर्यंत पुरावे नाहीत. साहजिकच असं होऊ शकतं की एखाद्या वेळेस जे काही रेप बलात्कार वगैरे होतोय त्याची मेडिकल टेस्ट चौकशी होते आणि मेडिकल चौकशी मेडिकल झाल्याच्यानंतर तरच तो गुन्हा सिद्ध होतोय. ते जे डॉक्युमेंट आहेत ते कोर्टासमोर पेश केले जातात, साजरे केले जातात आणि त्यानुसार त्या आरोपीवर ती सजा सिद्ध होते, म्हणजे त्यानं तो गुन्हा केला आहे असं सिद्ध होतं. अक्षय शिंदेचे वकील साहेब कटार नवरे साहेब सांगतात की आत्तापर्यंत अक्षय शिंदेवर असा काही गुन्हा झालेला नाही आहे, असं सिद्ध झालं नाही, अजून तर डॉक्युमेंट्स तपासणी बाकीच आहे. आणि त्यातल्या त्यातच अक्षय शिंदेवर असा प्रसंग आला की त्याला पोलिसांनीच ठार केलंय. आता वास्तविक पाहता इथे पोलिसाची खरोखरच गलती म्हटलं जातं, कारण <coughs> अक्षय शिंदेला जर पोलिसाच्या गाडीत न्यायचं असेल तर अक्षय शिंदेच्या हातामध्ये हातकडी असणं योग्यच आहे, हे बरोबर. जर अक्षय शिंदेच्या हातामध्ये हातकडी नाही याचा अर्थ पोलीस दोषी आहेत का नाही तुम्ही सांगा. कारण नियमच आहे की जर आरोपी Police स्टेशनला नेताना किंवा दुसरीकडे दुसऱ्या Police स्टेशनला नेताना कोर्टात आणताना आरोपीच्या हातामध्ये हातकडी असणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा हा. जर आरोपीच्या हातात हातकडी असेल तर ते पोलीस व्यवस्थित काम करतात असं पण सिद्ध होतंय. जर अक्षय शिंदेच्या हातात हातकडीच नाही आणि पोलीस त्याला घेऊन जातात तर मग याचा अर्थ दोष कोणाला द्यावा, याचा अर्थ की पोलीस तिथे चुकले. आणि दुसरा मुद्दा असा होतो की जर समजा अक्षय शिंदेच्या हातात हातकडी, तर हातकडी म्हटल्यावर त्यानं बंदूक हिसकायचा प्रसंगच कसा येऊ शकतो. दोन हात त्याचे बांधलेले आहेत, दोन हात बांधलेले असताना पोलीस त्याच्यावर म्हणजे जो पोलिसाची बंदूक हिसकतो आणि बंदूक हिसकताना पोलीस तोपर्यंत ध्यानावर नाहीत. जर बंदूक हिसकली पोलिसाची, साधा पोलिसाच्या बंदुकीला जर हात लावला तर पोलीस लोक त्याला मारतात, लाथा घालतात. मग पोलिसांना असं का नाही केलं? हा सगळा प्लॅन रचित वाटते मला, कारण पोलिसाला काय वाटतं याच्यामध्ये काही समजत नाही. आता याच्यामध्ये जे जे काही प्रकरण उघड होईल ते तर समजेल, परंतु अक्षय शिंदेच्या जे वकील साहेब कटार नवरे यांच्या म्हणण्यानुसार असं झाली माहिती की ज्या दिवशी अक्षय शिंदेचा जे अंत्यसंस्कार करायचे होते, अक्षय शिंदेची जे शेव त्याच्या नातेवाईकाकडं म्हणजे आई वडिलाकडं सोपवण्यात आलं होतं, त्या दिवसापासून आत्तापर्यंत अक्षय शिंदेचे अंत्यसंस्कार झालेलेच नाही. अक्षय शिंदेला अंबरनाथ तसेच अक्षय शिंदे Badlapur मध्ये येत राहतो, तर Badlapur ची जी नगर परिषद आहे त्या नगर परिषदेने अक्षय शिंदेला अंत्यविधीसाठी जागा दिलेली नाही.
आणि कोर्टानं आता आदेश केलेले आहेत की अक्षय शिंदेचा जो अंत्यविधी हा सोमवारपर्यंत पूर्ण होण्यात यावा, हा सोमवारपर्यंत झाला पाहिजे असे सरकार कोर्टानं आदेश दिले. यावर असं अक्षय अक्षय शिंदेचे जे वकील साहेब कटार नवरे हे सुद्धा सांगतात की जर समजा अक्षय शिंदेला जर गोळी घालायची असती तर हातकडी असताना कशी गोळी घालाल, आणि जर त्याच्या हातात हातकडी जर असेल तर गोळी घालता येत नाही, आणि जर त्याच्या हातात जर मोकळे असतील तर मग याचा अर्थ Police चुकलेले आहेत. मग याच्यातून असं सिद्ध होत नाही का की पोलीसच न्यायाधीश बनायला लागलेत म्हणून? आणि हे कसं चालेल, जर Police न्यायाधीश बनायला लागलेत तर मग जनतेनं काय करायचं, ज्याच्यावर गुन्हा नाही ते पण त्याला पण Police असं करतील ना, तर अशी Police खरोखर सस्पेंड झाले पाहिजे. यांना यांना आता कोर्टानेच यांना जी काही सजा आहे ती दिली पाहिजे, कारण पोलिसांची ती दोन चुकी झालेली आहे. पहिला म्हणजे अक्षय शिंदेच्या हातात पोलिसांनी हातकडी घालायची असती, पहिला मुद्दा हा. जर हातकडी घालायची असती तर त्यांनी हातकडी घातली का, हाही प्रश्न विचारायला पाहिजे. दुसरा प्रश्न, जर अक्षय शिंदेच्या हातात हातकडी आहे तर मग अक्षय शिंदे बंदूक कसं उचलू शकतो? अक्षय शिंदेचे जे वकील साहेब कटार नवरे यांचं म्हणणं आलं की याकूब मेमनसारख्या जो डॉन माणूस आहे, डॉन व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला फाशीची सजा सर्वोच्च न्यायालयाने तर दिली होती, म्हणजे आदेश केला होता तसा, आणि त्याच्या अंत्यसंस्कारला लोक आले होते, त्याच्या अंत्यसंस्कारला जागा दिली होती. मग या गरिबानं केलं काय? या समाजामध्ये गरीब असो श्रीमंत असो सर्वांना nyay तर सारखीच आहेत ना, चाहे किती पैसेवाले असो चाहे किती गरीब असो, सर्वांना nyay सारखा आहे. असं नाही की याला कमी आणि त्याला जास्त, असं काहीच नाही. साधं ते सांगतात की छोटा राजन, छोटा राजनचं साधं नाव जर घेतलं तर अंगाला थरकाप व्हायचा. Police त्याच्या पुढं का नाही असेच केले पोलिसांनी? त्यावेळेस पोलिसांना का बरं नाव मोठं करता नाही गेलं? आणि मग याच्याच मागं असं कोणी नव्हतं तर मग असं का बरं केलं? Police काय न्यायाधीश बनते का त्याला सजा करायला? असं ते सांगतात. कदापि पोलिसांना न्यायाधीश बनू देणार नाही असंही वकील साहेब सांगतात. आणि सर्व वकील संघ एकत्र येऊन या गोष्टीला योग्य nyay मिळावा भविष्यात, कारण nyay मिळालाच पाहिजे. भविष्यात असं कोणीही जर आरोपी असेल, गुन्हेगार असेल तर त्याला हे Police लोक त्यांच्या मर्जीनुसार सजा देऊ शकतील. तर याच गोष्टीला आळा घालण्यासाठी हे अक्षय शिंदेचे वकील साहेब कटार नवरे हे या गोष्टीकडे विशेष लक्ष देतात. आणि सांगताना हेच की असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. असे फालतू विचार असेल तर थोड्या विचारापासून दूर राहा. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत एक नवीन सोबत. तोपर्यंत धन्यवाद.